तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमध्ये कॅब चालकाकडून सीएनजी पंपावर बनावट फोन पे ॲपच्या माध्यमातून फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या कॅब चालकाने पेटीएमचा क्यू आर कोड स्कॅन करून पैसे पाठवल्याचं पंपावरील कर्मचाऱ्यांना दाखवलं. मात्र हे पैसे पंप चालकाला न मिळाल्यामुळे त्याने चालकाला पकडून त्याच्या मोबाईलची तपासणी केली असता हे फोन पे ॲपच बनावट असल्याचं उघड झालंय. अंबरनाथच्या म्हाडा कॉलनी परिसरात महानगर गॅसचा सीएनजी पंप आहे. या पंपावर सोमवारी सायंकाळच्या सुमारास एक कॅब चालक गॅस भरण्यासाठी आला होता. गॅस भरून झाल्यावर त्याने क्यू आर कोड स्कॅन करत पंपावरील कर्मचाऱ्यांना फोन पे ॲपचा स्क्रीनशॉट दाखवला, ज्यात पैसे गेल्याचे दिसत होतं. याच चालकाने रविवारी देखील असाच प्रकार करून पंपावरील कर्मचाऱ्याची फसवणूक केली होती. ही बाब पंपावरील कर्मचाऱ्याच्या लक्षात येईपर्यंत हा कॅब चालक इथून निघून गेला होता. अशा प्रकरणात कर्मचाऱ्यांना आपल्या खिशातून पैसे भरावे लागत असल्यामुळं कर्मचाऱ्यांनी या कॅबचा नंबर लक्षात ठेवला होता. दुसरीकडे आपली चोरी पकडली गेली नाही या आविर्भावात हा कॅब चालक सोमवारी सायंकाळी पुन्हा एकदा गॅस भरण्यासाठी त्याच पंपावर आला होता. यावेळी मात्र त्याच्यावर नजर ठेवून असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याचे क्यू आर कोड स्कॅन करताच पंपावरील मोबाईल चेक केला. मात्र त्यात पैसे आल्याची एंट्री दिसून न आल्यामुळं त्यांनी त्वरित या कॅबच्या चालकाला पकडलं आणि पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी या कॅब चालकाच्या मोबाईलची झाडाझडती घेतली असता त्यामध्ये फोन पेचं ॲपच बनावट असल्याचं उघड झालंय. यावेळी कॅब चालकाने आपली चूक मान्य करत ती फसवणूक कशी केली याचा लाईव्ह डेमोसुद्धा दाखवला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी या कॅब चालकाला ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेलं असून पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे.
अ, Ambernath MHADA colony C N G Mahanagar gas आहे आणि तो कस्टमर आमच्या इथे काल एकोणतीस तारखेला अकरा वाजता आला आणि त्यांनी आमच्या इकडे ऑनलाईन पेमेंट केला. ऑनलाईन पेमेंट केल्याच्या नंतर आम्हाला असं समजलं की तो पेटीएम आमच्या बिझनेस ॲपमध्ये आला नाही, दाखवला नाही. तर आम्ही तो पेटीएम चेक केला आणि C C T V footage check केला, तर तो आमच्या निदर्शनास आला की तो फ्रॉड पेटीएम आहे आणि तो कळून चुकला आणि तो परत आज आला. आल्याच्यानंतर तो समोरासमोर पेटीएम बिझनेस ॲपमध्ये बघितला आणि तो आमच्याकडे आलेला नव्हता पेटीएम, म्हणून त्यांना आम्ही साईडला घेतलं आणि पोलीस स्टेशनला कळवलं. त्याच्या मोबाईलमध्ये फोनपे दोन होते आणि त्याचा मोबाईल चेक केल्याच्यानंतर एक फ्रॉड पेटीएम सापडला. म्हणजे दोन ॲपमधून एक जो ओरिजिनल होता आणि दुसरा फ्रॉडवाला होता आणि फ्रॉडवाल्यातून करायला सांगितलं, तो फ्रॉडवाल्यातून पेटीएम केला. काल अकरा ता एकोणीस एकोणतीस तारखेला अकरा वाजता केला आणि आज पण केला. आम्ही आता पोलीस काय कारवाई करतील ते बघू, आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.